निषेध असो, निषेध असो.
नगर परिषदेचा भोंगळ कारभाराचा मुख्य चेंबरची उंची मुख्य चेंबरची उंची
निषेध असो, निषेध असो. वाढवलेच पाहिजे. वाढवलेच पाहिजे.
चाळीसगाव नगर परिषदेच्या वतीने मलनिसारण योजनेचे काम पूर्ण प्रभाग क्रमांक दहामध्ये झाले असताना चेंबर बनवताना जुन्या रस्त्याच्या उंचीप्रमाणे मुख्य चेंबर बनवले गेले. मात्र नवीन रस्ता झाल्यानंतर जुना आणि नव्या रस्त्यामध्ये जवळपास एक फुटाचा खड्डा या ठिकाणी झाला आहे. या खड्ड्यामध्ये दुचालक म्हणजेच मोटरसायकल चालक पडून जखमी झाले आहे. त्यात लहान बालगोपाळ असतील, महिला असतील, युवक असतील, त्यांच्या हातापायाला खरचटलं आहे. काही लोकांना हात फ्रॅक्चर झाले आहे. म्हणून चाळीसगाव नगर परिषदेकडे रयत सेनेच्या वतीने आम्ही निवेदन देऊन त्याचबरोबर दोन वेळेस आंदोलन करून या रस्त्याचे चेंबर जे खाली गेले आहे त्याची उंची वाढवण्याची मागणी केली होती. मात्र नगर परिषद याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्यामुळे या ठिकाणी मुख्याधिकारी तथा प्रशासक कोणाचा जीव जाण्याचे वाट बघत आहे का असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज नगर परिषदेचे लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी या मुख मुख्य चेंबरच्या गड्ड्यात आम्ही वृक्ष लागवड करून रयत सेनेच्या वतीने नगर परिषदेचा निषेध कर केला आहे. लवकरात लवकर मुख्य चेंबरची उंची नवीन रस्त्याप्रमाणे वाढवली नाही तर मुख्याधिकारी तथा प्रशासक यांना आम्ही रयत सेनेच्या वतीने काळे फासणार आहोत.